मॅटर झालाय.
वेदांत तिकडं बघ, काय झाले? भाजी तिखट झार आहे तिखट. हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
काय चालू आहे?
आम्ही चाललेलो आहे बाहेर फिरायला. एवढे जण निघाला. तुमची भाऊजी गाडी चालू लागलेत, चिमणी इथं बसले, तुझी आई, राणी, वेदांत तिकडं बघ बघा वेदांत.
शिवाय दिसणार की
निघालो आम्ही सगळेजण. चला आता आम्ही चाललो, तुम्हाला दाखवतो कुठं चाललो ते नंतर.
लोकड गर्दी लई राहते, आज बंद आहे काय की पाड्याचं
बघा जलपरी हॉटेल.
माझी लोक गर्दी लई राहते याच्याकडे, नुसतं फोर व्हीलर राहते.
हम्म
आज कमी पाडवा आहे आपलं, ही भाऊबीज असल्यामुळे त्या दिवशी भयानक गर्दी होती.
चाललो आता आम्ही, आलो अर्ध्या रस्त्यामध्ये. अर्ध्या रस्त्यात आल्यावर तर आम्हाला जलपरी दिसली. जलपरी अहो कुठून?
खोटं बोलायचं नाही.
लातूर. कळंब मध्ये पोहोचला. खायला घेत घ्यायला उतरलेत आता सगळे, आई, वेदांत. आता खायचं आणि मग आणखीन ड्रायव्हिंग करायची पुढे प्रवास.
हम्म.
हिनी करायला ड्रायव्हिंग,
हिना करणार आहे आता, अर्धा राहिले.
मी नाही, हिनी करणार आहेत. सगळ्या जणाला कंटाळा राहिले आता बसून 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 बसून. आला बघा खायला घेऊन.
लो लो दस रुपये की बॉटल, दस रुपये की बॉटल.
हो बाई, पापडी खावा, ही वडापाव, अजून समोसे, पॅटीस येलेत, भजे येलेत मागून.
लय वेळ लावला
जरे काय ते
गरम गरम. त्याच्यात वडापाव आहे, त्याच्यामध्ये पापडी आहे, कडक कडक पापडी आहे मिरची संगट. इधर आहे भाई, इधर.
भजी आणले तर इकडे वडापाव खावलेले, इकडे बी खावलेले. तर
आता घरी बोल.
How guys,
In three hundred meters, turn left.
शिरीनच म्हणली.
हा, श्री नाही इकडून गेल, श्री झोपली. हा,
कुठं आहे दर्गा? हा, वर येते मंदिर राहते.
तर
आता आम्ही
Continue for four kilometers.
ठिकाणाला यायचं होतं, तिथं
इथंच लावायला हवं.
है की नाही?
हा, रिवर्स मागे इकडे पार्किंग
खूप गर्दी आहे का इथं?
कुठं?
पुढे जा ना, इथंच घाला मध्ये बाबा रिवर्स.
नाही जागा.
गॉगलवाले.
या धरून हातात. शपथ.
शेअर करते.
लय भारी.
येरमाळ्यात माकड, नुसते माकड आहेत. ते ते खायावर तीन फुल डेरा सोडून आहेत खाऊन पिऊन. बघितलं? इथलं लय मोठा आहे, नुसते माकडच आहेत. मॅटर झालाय. दर्शन झालं आता, दर्शन घेऊन आता चाललो खाली. हा भो व्ह्यू लय भारी आहे इथला. रेंज आहे इथं,
व्हिडिओ व्हिडिओ करू घ्या.
व्हिडिओ नाही तेवढी रेंज नाही ते व्हिडिओ सोडायसारखी करायसारखी, फक्त फोनवरची.
इथं दही खात बसले त्यांनी आता.
बसले नाही उभारले.
दही. ओके, उभारले. दर्शन झाले, दर्शन करून खाली आलो. खाली आल्यानंतर आता इथं खाणं चालू आहे. कसं हॉटेल. आता निघालो आता जेवण करायला. कुठे चालला जेवायला?
जलपरी.
जलपरी.
कुठे कुठे
जलपरी.
खोटं बोलायचं नाही
जयपली म्हणजे जयपली.
जल ये जल.
अण्णा, डायरेक्ट तिथं जलपरीवर जायची जेवायला. सगळी फॅमिली आहे, बायको बी तिथं माझी. बरं ठीक आहे, या तर बाबा.
का चालले चोर? हो का, माती चुरले केवढी तर चुरले बघा इथं. का बरं चुरले इथे?
झाडावाला रे.
झाडाला काय तर मस्त इथं माती चोरत बसली. आम्ही उतरला गाडीतून, लई कटाळा आलता म्हणून.
बाहेर
वरी घेणार जास्त.
आता हॉटेल जलपरीला आला जेवायला. चला एंट्री आहे इथं.
फॅमिली आहे का नाही बघू काय.
आलो आता जलपरीवर बसला. आता बघा कशी आहे टेस्ट इथं.
जलपरीचा पहिला आयटम आलेला आहे खायचा, पापड, मसाला पापड घेतला आम्ही. आता खावलेला. कसं आहे रे क्वालिटी क्वांटिटी
अजून ताट आणा, जेवल्यावर सांगता. बाय.
पापडीची? तर
खाऊ तर द्या, खाण्याच्या अगोदर विचारायला.
आता अर्धी पापडी खाल्ली तर आता सांग सांग लागेल.
खाण्याच्या अगोदर विचारलाय.
हा सांग, चांगली आहे का?
चांगली आहे, चांगली आहे.
चांगली आहे का? हा तू तू काय छान आहे का?
ताट
परी चिमणी कशी आहे क्वालिटी? हा छान आहे का? हा
मुख्य आहे ना, मुख्य आहे.
हे बघा पापड अशी आलेली आहे. वेदांत इकडं बघ, काय झाले? भाजी तिखट झार आहे, तिखट झार
भाजीची टेस्ट चांगली आहे, फक्त भाजी रे तिखट आहे.
टेस्ट. बोल.
बुद्धाला मी
आता जलपरीला आलो होतो आम्ही आज जेवायला.
हेड
थेट त्यांच्यासोबत भेट.
होय, अरे वा, अरे वा.
हा थोडं थोडं डायलॉग मारा इंस्टा
बायकोनं काय म्हणलं जेव.
एक डायलॉग युट्यूब
युट्यूबला युट्यूबला.
हा हा हा.
जलपरीचे मालक आमच्या सोबत आहेत सध्या.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. तुमचे आ, काय चॅनल काय आहे युट्यूब?
Meera Kamble.
मला तुमच्या लाईक आहेत होत आहे.
हा आहेत ना.
आम्ही मी माझ्या लायक आहे तुम्हाला.
आहेत. मी म्हणलं
आज जलपरीला आलो होतो जेवण्यासाठी.
माझ्याकडे माझ्याकडे माझ्याकडे. नमस्कार मित्रांनो, आमच्या बहिणीचं चॅनल आहे युट्यूबला Meera Kamble म्हणून. चला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. खोट खोट बोलायचं नाही, एम एच चोवीस म्हणतात माय उगे नव. चला धन्यवाद.